ओला कार चालकानं जखमीला रुग्णालयात नेण्याच्या बहाण्यानं रस्त्यालगत फेकून दिल्याचा प्रकार उघडकीला आलाय. या प्रकरणात या जखमी तरुणाचा उपचाराविनाच मृत्यू झाला. खारघरमध्ये ओला गाडीला धडकून Sachin Surve हा तरुण गंभीर जखमी झाला. त्यानंतर या ओलाच्या ड्रायव्हरने सचिनला सीबीडीच्या एमजीएम रुग्णालयात नेलं, पण सचिन गंभीर जखमी असल्याने त्याला वाशीतल्या रुग्णालयात घेऊन जायचा सल्ला त्यांनी दिला. यानंतर ओला ड्रायव्हरने सचिनला रुग्णालयात घेऊन जाण्याच्या बहाण्याने नेरूळच्या अज्ञात स्थळी सोडून दिलं. त्यातच या बत्तीस वर्षीय Sachin Surve नामक तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी गाडीचा मालक रईस खान याला अटक केली आहे. मात्र आपण नाही तर ड्रायव्हर गाडी चालवत होता असा दावा रईस खान यांनी केला आहे.
आम्हाला पोलीस स्टेशनला थोड्याच वेळात इन्फॉर्मेशन मिळाली पहाटेच्या वेळेस की एक जखमी इसम नेरूळच्या हद्दीत आयकर कॉलनीजवळ पडलेला आहे. म्हणून मग आयकर कॉलनीजवळ जाऊन मृतदेहाची तपासणी केली तेव्हा सगळं लक्षात आलं की तोच जखमी इसम होता. तर ओला कारचा जो चा चालक आहे त्यांनी कदाचित भीतीमुळे किंवा कारवाईमुळे त्यांनी जखमीस उपचाराकरता न नेता त्याला जखमी अवस्थेत रस्त्यावर सोडलेला आहे.